नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात श्रावण भाद्रपद विशेष गावाकडील पद्धतीची अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक, चटकदार अशी उडदाच्या दाण्यांच्या चटणीची रेसिपी. गावाकडील अतिशय पारंपरिक अशी ही रेसिपी आहे. ह्या उडदाच्या शेंगा बाहेर जरी शहरांमध्ये विकत मिळत नसल्या तरी आमची ही पारंपरिक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे, नक्की बघा. ओल्या उडदाची चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे उडदाच्या शेंगा. हे बघा, ह्या अशा ताज्या हिरव्या अशा उडदाच्या शेंगा आहे. बऱ्याच जणांनी ह्या उडदाच्या शेंगा बघितल्या देखील नसतील, कारण आपण दुकानातून नेहमी करता काळे उडीद किंवा उडीद डाळच विकत घेतो. पण वराडामध्ये, खानदेशामध्ये तसेच घाटावर उडीद आणि मुगाचा पेरा भरपूर असतो. शेतांमध्ये हे उडीद पेरलेले असतात आणि ह्या ताज्या उडदापासून बनवलेले चटणी किंवा सोला भाजी खूप अप्रतिम लागतात. सर्वच पारंपरिक रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या शेंगा खास माझ्या वडिलांनी त्यांच्या शेतातून माझ्यासाठी पाठवल्या आहे. आपण आता ह्या शेंगा सोलून घेऊ. हे बघा, या प्रकारे हिरवट काळपट असे दाणे यामध्ये असतात. उडदाची शेंग जेवढी कोवळी तेवढे त्यामध्ये हिरवे दाणे आणि शेंग जशी जरट होत जाते दाणे हे काळे काळे होत जातात. हे बघा, आता यामध्ये जरा काळसर रंगाचे दाणे आहे आणि शेंग पूर्णपणे वाळल्यानंतर ह्या दाण्यांचा रंग देखील काळा होतो. सर्व शेंगा मी सोलून घेते. ह्या शेंगा खूप कडक आणि जरट असतात, दाणे सोलायला जरा वेळ लागतो. हे बघा, उडदाच्या सर्व शेंगा सोलून झाल्या आणि एक वाटी दाणे मी घेतले आहे. सर्वप्रथम कढईमध्ये हे सोललेले उडदाचे दाणे घालूया. यावर थोडं तेल घालू आणि हे उडदाचे दाणे आता आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला जर उडदाच्या शेंगा मिळाल्या तर उडदाची ही चटणी नक्कीच करून बघा. खूप खमंग आणि खूप चविष्ट ही चटणी होते. ज्यांच्या जिभेला चव नाही त्यांच्या जिभेची अगदी चव वाढवणारी ही चटणी आहे. आमच्या आजी पणजीची पारंपरिक रेसिपी आहे. हे बघा, हे उडदाचे दाणे भाजून झाले. मध्यम आचेवर पाच ते सात मिनिटांसाठी मी हे दाणे भाजले. अगदी खूप कडक देखील भाजू नका. त्यानंतर कढईमध्ये चवीनुसार हिरवी मिरची घालू. यावर देखील थोडं तेल घालूया आणि ही मिरची देखील आपल्याला मस्त भाजायची आहे. भाजलेल्या या मिरचीची खूप मस्त चव येते.
हे बघा, मिरच्या छान खमंग भाजून झाल्या. आता ह्या दाण्यांबरोबरच आपण ह्या काढून घेऊ. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले उडदाचे दाणे आणि भाजलेल्या मिरची देखील घालू. सहा ते सात लसूण पाकळ्या, भरपूर कोथिंबीर घालू, चवीनुसार मीठ घालूया. आता मिक्सरला हे किंचित ओबडधोबड वाटून घेऊ. खरं तर गावाकडे पाट्या वरवंट्यावर केलेली ही चटणी खूप मस्त लागते, पण आपण मिक्सरमध्येच पटकन करूया. हे बघा, या प्रकारे किंचित ओबडधोबड मी ही चटणी वाटून घेतली. आता यामध्ये थोडं पाणी घालू. अगदी खूप पातळ देखील चटणी करायची नाही, थोडी ओलसर आपल्याला ही करायची आहे. पुन्हा एक वेळा मिक्सरला थोडं आपण वाटून घेऊ. हे बघा, चटणी छान सरसरीत वाटून झाली. ह्याच प्रकारची आपल्याला ठेवायची आहे, खूप पातळ नाही आणि खूप कोरडी देखील नाही. आता आपण ही काढून घेऊ. अतिशय चविष्ट अशी उडदाच्या दाण्यांची चटणी तयार आहे. या चटणीवर कच्च्या शेंगदाण्याचं तेल घालून ही चटणी खातात. याला फोडणी देत नाही, तडका मारत नाही किंवा परतून देखील घेत नाही. फक्तच कच्च्या शेंगदाण्याचं तेल, गरमागरम भाकरी किंवा पोळी आणि ही उडदाची चटणी. ही जर चटणी असेल तर आमच्याकडे भाजीची देखील आवश्यकता नाही. डब्यामध्ये नेण्यासाठी आणि रोजच्या जेवणामध्ये खाण्यासाठी हा मस्त पर्याय आहे. गावाकडे तर ह्या दिवसांमध्ये शेतकरी भाकरीवर नेण्यासाठी आवर्जून ही चटणी बनवतात. तुम्ही या प्रकारे चटणी नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.